Sharad पवारांच्या गटाकडून शशिकांत शिंदे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या राष्ट्रवादीपदी नियुक्ती करण्यात आली असून त्यांचा अनुभव, कार्यकर्त्यांशी संपर्क आणि माथाडी कामगार चळवळीतील प्रभाव हे निर्णायक ठरेल. मुंबई महापालिका निवडणुकांपूर्वी महायुतीच्या तयारीला उत्तर देण्यासाठी पवारांनी मुंबईतील माथाडी कामगारांमध्ये असलेल्या पकडीतून शिंदेंना पुढे करून मोठी रणनीती राबवली आहे. राजघराण्यातील नेत्यांना टक्कर देण्यासाठी आणि साताऱ्यात राष्ट्रवादीचा गड पुन्हा मजबूत करण्यासाठी शिंदे यांच्याकडे जबाबदारी सोपवली आहे. शरद पवार यांच्या तालमीत तयार झालेल्या एका अनुभवी मुत्सद्दी कार्यकर्त्यांशी थेट कनेक्ट, सामाजिक संघटनांचं नेतृत्व केलेल्या आणि सातारा जिल्ह्यात उदयनराजे आणि शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाला थेट आव्हान देणाऱ्या शशिकांत शिंदेंची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी प्रदेशाध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसवलं आहे. पण शिंदेंची नियुक्ती केल्यामुळे एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. जावळीसारख्या दुर्गम आणि डोंगराळ तालुक्यातून उपजीविकेसाठी मुंबई गाठलेल्या जयंतराव शिंदे या माथाडी कामगाराच्या घरात जन्मलेल्या शशिकांत शिंदे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजकीय क्षेत्रात एंट्री घेतली. त्यांनी आपल्या राजकीय वाटचालीत सातारा जिल्ह्यासह नवी मुंबईतही आपलं चांगलं राजकीय बस्तान बसवलंय. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अडचणीत असताना प्रदेशाध्यक्ष पद पदरात पडलेले शिंदे पवारांसाठी आगामी काळात लकी ठरतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.